की आई बाबांनी दिलेल्या आणि आत्याने ठेवलेल्या नावाचा मी ब्रँड तयार करतोय आणि तो ब्रँड माननीय श्री सुनीलजी फुलारे साहेबांनी केला. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात मंचावरती मी आमंत्रित करतो आदरणीय सुनीलजी फुलारे साहेब यांना. मी विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं या ऐतिहासिक नगरीमध्ये. मी परत एकदा साहेबांना विनंती करतो की आपण या मंचावरती यावं आणि आपलं अनमोल असं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला करावं.
हॅलो, धन्यवाद. आपण उपस्थित सगळे या ऐतिहासिक फलटण नगरीचे नागरिक, मान्यवर नागरिक, बंधू भगिनी, मंचावर माझ्यासोबत उपस्थित S P Shri Sameer Shaikh, additional S P Kadukar, इथचे आमच्या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, इन्स्पेक्टर्स आणि सगळे अंमलदार, मंचावर उपस्थित फलटण नगरीतले मान्यवर, उपस्थित सर्व पोलीस पाटील, विद्यार्थी, मेडिकोज, फार्मासिस्ट, पंचायत समिती, नगर परिषद येथील सगळे सदस्य आणि सन्मान्य अधिकारी, ट्रॅफिक वॉर्डनसुद्धा आहेत, होमगार्डचे अधिकारी आणि कर्मचारी आहेत, शिक्षण क्षेत्रातले आहेत, डॉक्टर्स आहेत. म्हणजे मोठ्या प्रमाणात इथे विद्यार्थ्यांसकट सगळे नागरिक उप फलटण नाही, मला वाटते लोणंद, शिरवळ आणि सभोवतालच्या सगळ्या भागातले दूरवरून आलेले नागरिक इथे उपस्थित आहेत. मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. वैयक्तिकरित्या आपण इथे खूप वेळ देऊन आलात, दुरून आलात आणि माझा सत्कार केला त्याबद्दल अत्यंत आभारी आहे. इथे जे निवेदक आहेत ते सुद्धा खूप उत्साही आहेत. कुठे आहेत निवेदक? हां, यांची एनर्जी लेवल खूप जास्ती आहे, चांगला आहे. मला खरं म्हणजे इतके मोठे सत्कार स्वीकारायची सवय नाही आपल्या माहितीसाठी, त्यामुळे इतके आपण माझ्यावर फुलं टाकलेत आणि मोठ्या प्रमाणात पुष्पगुच्छ दिले. असा मोठा सत्कार असला तो राजकारणात ठीक आहे, नागरी सेवेत तेवढा आम्ही घेत नसतो आणि मी तसाही घेत नाही. परंतु काल आग्रह झाला एस पी आणि एस डी पी ओ आज नाही आहेत इथे, श्री धस, ते बाहेर गेलेत काही तपासासाठी, परंतु त्यांनी आग्रह केला की खूप नागरिकांची इच्छा आहे म्हणून तसंही मला नागरिकांना भेटायचं असतं आणि माझ्या इन्स्पेक्शन टूरमध्ये मी जाहीरही केलेलं आहे की भेटू आपण, त्या निदान त्यानिमित्ताने आपली सगळ्यांची भेट होते आणि काही हितगुज नागरिकांशी आम्हाला करता येतं, हा एक त्याच्यामागे उद्देश होता, म्हणून मी इथे आलो. खरं म्हणजे आपण इथे सगळे पोलीस दलात सहकार्य करताय, पोलीस मित्रही आले होते, पोलीस पाटील होते, आपणही सगळे आहात आणि फलटण भागात जे पोलिसिंग होत आहे त्याच्यामध्ये आपला सगळ्यांचा मोलाचा सहभाग आहे. कारण फक्त पोलीस समाजामध्ये शांतता सुव्यवस्था किंवा सामान्य नियंत्रण ठेवू शकत नाहीत. आपल्यासारखे चांगले नागरिक असतील आणि जे पुढे येत आहेत, महिलांसकट इथे जे उपस्थित आहेत, त्यांनी यापुढेही असंच सहकार्य पोलीस दलाच करावं आणि सातारा जिल्हा एक शांततामय जिल्हा म्हणून नावलौकिक महाराष्ट्रात कायम राहील अशी आम्हाला आशा आहे.
सध्या महाराष्ट्र शासनाचा एक सातसूत्री कार्यक्रम चालू आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसाचा एक कार्यक्रम दिलेला आहे आणि शासनाची सगळी खाती, सगळे अधिकारी त्याच्यात सहभागी करून घेण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये जनतेला सेवा देणे, लोकसेवा हमी कायदा आहे, माहिती अधिकार कायदा आहे, जनतेच्या तक्रारींचं निराकरण आहे, ऑफिसची स्वच्छता, जनतेला देणाऱ्या सुविधा, या सगळ्यांचे त्याच्यात पॅरामीटर्स दिलेले आहेत आणि त्याच्यातून ही स्पर्धा घेऊन एक चांगलं लोकाभिमुख प्रशासन महाराष्ट्रातील अशी शासनाची योजना आहे. त्यामध्ये आपल्याला सांगण्यास मला आनंद आहे की सध्या पन्नास दिवस पूर्ण झाले त्या शंभर दिवसातले, तर आपला सातारा जिल्हा आणि सातारा पोलीस दल एस पी यांच्या नेतृत्वाखाली सध्या दुसऱ्या नंबरावर आहे. आणि मला आशा आहे की पुढचे शंभर दिवस जेव्हा पूर्ण होतील आणि मूल्यमापन होईल तर आपण सगळे सातारा पोलीस दल आणि एस पी यांना शुभेच्छा देऊ की महाराष्ट्रात ते पहिला नंबर घेतील. तशीच एक स्पर्धा भारतीय स्तरावर होते, अखिल भारतीय स्तरावर, आणि सगळ्यात चांगली दहा पोलीस ठाणे निवडल्या जातात भारतातून आणि त्याचा दिल्लीवरून एक मूल्यमापनाचा एक गुणतक्ता असतो आणि पोलिसिंगचे वेगळे घटक आणि निकष जे असतात त्याच्या आधारे भारतातले सर्वोत्तम दहा पोलीस स्टेशन जे निवडण्यात आले मागच्या वर्षी, त्याच्यात आपल्या जिल्ह्यातलं पुसेगाव पोलीस स्टेशन आहे. त्यामुळे असंच कामगिरी पोलीस स्टेशन आणखी करतील आणि पुसेगावसारखं नावलौकिक बाकी पोलीस स्टेशनचा होईल अशी मला आशा आहे. तर त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवू शकता. आमचा हाच प्रयत्न आहे की नागरिकांसोबत, महिलांसोबत, विद्यार्थ्यांसोबत सतत आमचा संवाद राहिला पाहिजे आणि समाजातले जे घटक आहेत त्यांना वेळोवेळी आमच्याकडून मदत झाली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आमच्यातलं कोणी काही चुकत असेल तर आपण नक्कीच मला किंवा एस पींना सांगू शकता. मी माझ्या फोनवर जे काही फोन येतात, माझ्या ऑफिसला जे लोकं येतात त्यांना सतत भेटत असतो आणि जे काही मदत करता येईल ती माझ्या ऑफिसमार्फत मी करत असतो. यापुढेही आपण असाच सहकार्य सर्व पोलीस दलात करावं. मला जे पदक मिळालं ते माझं जरी नाव असेल तरी माझं साधारण तेहतीस वर्षाच्या सेवेत माझ्यासोबत जे होते, सध्या दोन अडीच वर्षापासून कोल्हापूर जिल्ह्यातले पाचही जिल्ह्यातले माझे पोलीस अधीक्षक, पोलीस अधिकारी, अंमलदार आहेत. तसंच तेहतीस वर्षात बऱ्याच ठिकाणी माझ्यासोबत जे काही अधिकारी कर्मचारी होते त्यांचंही त्याच्यामध्ये योगदान आहे. आणि हे जे काही पोलिसिंग तेहतीस वर्षात मी करू शकलो त्या सगळ्यांचा सक्रिय सहभाग होता, म्हणूनच ती सेवा वैशिष्ट्यपूर्ण आहे असं भारत सरकारला वाटलं आणि त्याचा गौरव या पदकाद्वारे माननीय राष्ट्रपतींनी केलेला आहे. तर मी सगळ्यांचा त्यांचा आभारी आहे, आपल्या सगळ्यांचाही आभारी आहे आणि आपण आला याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. पुढे audio, video, print media, digital मीडियाचे सगळे प्रतिनिधी आहेत, त्यांचाही मी आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद.